तो कडेला जात नाही. पुन्हा म्हणू का नको? ज्याचा परमार्थ साधूच्या वचनांखाली वावरत नाही त्याचा परमार्थ कडेला लागतच नाही महाराज. लग्न करू जाता म्हणती हा मागला, न करता म्हणती, मग करावं काय त्यानं? करावं का करू नये? देत नाही पोरी, मग काय करायचं? परमार्थच कशाला महाराज? प्रपंच सुद्धा लोकांच्या मतावर नसला पाहिजे. कारण माझी लायकी काय आहे लोकांना माहिती आहे जास्त की मला माहिती आहे. म्हणून प्रपंच सुद्धा लोकमतावर नसला पाहिजे आणि परमार्थ तर कधीच नसला पाहिजे. परमार्थ थोडासा बोलतो, ओव्हरटेक होईल थोडस जरा, अधिकाराच्या बाहेरचा शब्द आहे, पण तरी पण बोलतो, कारण आजच्या प्रसंगाला तो शोभेल. परमार्थ जर करायचा असेल तर यदा कदाचित तो देवावर सुद्धा विश्वास ठेवून करू नये, संतांवर विश्वास ठेवून करावा. याचं कारण आहे, माझ्याकडे एक वचन आहे, कार्याकार्य व्यवस्थित किंच कार्यमस्ति किंच अकार्यमस्ति अत्र व्यवस्थित. या व्यवस्थेमध्ये शास्त्र प्रमाण आणि शास्त्राचे निर्माता कोण आहेत? संत आहेत आमचे. विठ्ठल.